शहर विकासाच्या बाबतीत अव्वल करायचे आहे आमदार आशुतोष काळे कोपरगाव शहराला पुन्हा विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणे हे माझं प्रमुख उद्दिष्ट आहे मागील काही वर्षात नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले विशेषतः अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला पाणी प्रश्न मार्गे लागलेला नव्हता तो प्रश्न आता सुटल्यात जमा आहे रस्त्यांचा प्रश्न देखील मार्गी लागणार असून या विकास कामामुळेच नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे नगर परिषद प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील समन्वयानेच शहराचा खऱ्या अर्थाने विकास होणार असून काळात आणखी मोठ्या प्रमाणात निधी आणून कोपरगाव शहर विकासाच्या बाबतीत अव्वल करायचे आहे असे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या आमदार आशुतोष काळे यांच्या पाठपुराव्यातून दीर्घकाळ असलेल्या विविध नागरी सुविधांच्या कामांना गती मिळाली असून कोपरगाव शहरात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सव्वीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये निधीतून शिवा पंडोरे घरते नाना चहावाले घर भूमिगत गटार करणे अक्षय आंग्रे घराजवळ पेव्हिंग ब्लॉक बसविणे राज टी हाऊस ते बल्लाळेश्वर मंदिर पेव्हिंग ब्लॉक बसविणे राज टी हाऊस ते रशीद शेख वकील पेव्हिंग ब्लॉक बसविणे तसेच नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरिक सेवा सुविधा पुरविणे योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक दहा मध्ये एकोणसाठ लाख पंच्याण्णव हजार रुपये निधीतून वाघ घरते कन्या शाळा रस्ता व अंतर्गत रस्ता करणे आदी जवळपास सत्तर ऐंशी लाखांच्या विकासकामांचा भूमिपूजन समारंभ नुकताच आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते पार पडला या प्रसंगी ते बोलत होते आज या ठिकाणी महाराष्ट्र सुवर राज्य सुवर्ण येथील नगरो जिल्हास्तरीय योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण साठ लाखाच्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये विविंग ब्लॉक असेल किंवा रस्ता करदा असेल हे दोन कामं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे जे काही कामं ज्याला प्रशासकीय मान्यता मिळते तशा तसे त्याचे टेंडर काढून त्याचे ऑर्डर जसे उपलब्ध होतील त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येक कामाचं भूमिपूजन करतोय आणि कामं त्या त्या भागातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते चांगल्या दर्जेचे व्हावेत यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत तर नगरपालिकेला विनंती आहे का आपण चांगल्या पद्धतीचे चांगल्या दर्जाचे कामं प्रत्येक काम झालं पाहिजे अशा पद्धतीचे आपण दक्षता घेतली पाहिजे आणि जर कुठे काही चुकीचं काम झालं किंवा काही कुठे खटे पडले तर परत ते रिपेअर करून त्या ठेकेदाराकडनं घेतले पाहिजे अशा पद्धतीची दक्षता किंवा काळजी नगरपालिकेने घ्यावी एवढी विनंती धन्यवाद